न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur तालुक्यातील कमालपूर येथील सर्व ग्रामस्थांच्या वतीने ग्रामस्थ मनोज गोरे यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी police स्टेशनला गुन्हा दाखल असून सुद्धा मोकाट फिरणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना त्वरित अटक करण्याच्या मागणीसाठी police उपअधीक्षक यांना माजी उपसरपंच सचिन मुरकुटे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आलं आहे. Police उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की कमालपूर गावातील मनोज राजेंद्र गोरे यांच्यावर गुंड प्रवृत्तीच्या काही लोकांनी 22 मे रोजी प्राणघातक हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्या विरोधात shrirampur तालुका police स्टेशनला भारतीय दंडविधान कलम 307, 324, 323, 504, 506, 427 आणि 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याबाबत तपास अधिकारी यांच्याकडे चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. या गुन्ह्याला 20 दिवस उलटूनही एकाही आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. आमचे गाव शांतताप्रिय असून आमच्या गावात येणाऱ्या भाविकांना या गुंडांचा त्रास मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. अनेक गुन्ह्यांमध्ये सदर आरोपी पोलिसांना हवे असून ते मोकाट फिरत आहेत. या घटनांमुळे गावातील सर्व नागरिक दहशतीखाली असून गुंड प्रवृत्तीच्या लोकांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी या निवेदनाद्वारे police उपअधीक्षक यांच्याकडे करण्यात आली आहे.
आज या shrirampur police स्टेशन या ठिकाणी कमालपूर येथील नागरिक 22/5/2024 रोजी कमालपूर येथील मनोज राजेंद्र गोरे यांच्यावर एक प्राणघातक हल्ला झाला. या प्राणघातक हल्ल्याच्या त्यानुसार आम्ही 22 तारखेला shrirampur तालुका police स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केला. त्यामध्ये पोलिसांनी तपास करून तपासांती 307 हा गुन्हा रजिस्टर केला आहे. त्यामध्ये आज 20 ते 22 दिवस उलटून सुद्धा police प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारची याच्यावर हालचाल नाही. संबंधित तपास अधिकारी त्यांना आम्ही वारंवार फोन केले, त्यांना विचारलं का साहेब तपास कुठपर्यंत आलाय. तपास अधिकाऱ्यांनी फक्त याच गोष्टी सांगितल्या गेल्या की तपास चालू आहे, प्रोसेसमध्ये आहे. त्यानंतर कुठल्याही प्रकारची आजपर्यंत एका आरोपीला अटक करण्यात आली नाही. त्यानुसार आम्ही आज shrirampur DYSP साहेब यांच्याकडे कमालपूर नागरिक येथील नागरिक आम्ही आज एक निवेदन दिले आणि त्यानुसार DYSP साहेबांनी आम्हाला एक आश्वासित केले का पुढील 3 ते 4 ते 5 दिवसात आम्ही आरोपीला या ठिकाणी अटक करू आणि आरोपी जर 4 ते 5 दिवसात अटक न झाल्यास आम्ही कमालपूर येथील नागरिक हे भविष्यातील मोठं आंदोलन आम्ही छेडण्याच्या तयारीत आहोत. भविष्यात रस्ता रोको करू शकतो किंवा उपोषणाला बसू शकतो. आणि दुसरं अजून एक सांगायचं तात्पर्य का माझं एक सर्वांना एक मत असं आहे, या गुन्हेगारीचा आळा बसला पाहिजे ही शासनाला आणि police खात्याला नम्र विनंती. कमालपूर हे शांतप्रिय गाव म्हणून या जिल्ह्यात हिची ओळख आहे, शांतप्रिय गाव. मागील 30 वर्षापासून या गावात कुठल्या प्रकारची ग्रामपंचायतची निवडणूक नाही. एवढा शांतप्रिय गाव असताना आम्ही सगळे नातेसंबंधाने बांधलेलं गाव, बाहेर गाव येथील गावगुंड येऊन गावातील लोकांना धमकी देणे आणि मारहाण करत असतील तर ही गोष्ट आम्ही कदापि सहन करणार नाही. भविष्यकाळ हा वाईट असेल आणि शांतप्रिय माणसाचे ज्यावेळेस तुम्ही परीक्षा पाहत असाल त्यावेळेस तुम्हाला भविष्यात येणारा हा त्रास आणि हा शासनाला उद्या हा इशारा असेल. जय हिंद, जय Maharahashtra.
पोलिसांना दिलेल्या निवेदनावर गावातील भास्कर मुरकुटे, उपसरपंच ललिता गोरे, सुवर्णा गोरे, राहुल बरासकर, किरण गोरे, अनिल गोरे, सुरेश गोरे, किसन मुरकुटे, संतोष गुंजाळ, दत्तात्रय शेळके, वैभव गोरे, अमोल मुरकुटे, सतीश देवकर, अजित मुरकुटे, प्रणव करंजकर, सचिन गोरे, बाळासाहेब गोरे, रमेश मुरकुटे आदींसह ग्रामस्थांच्या सह्या आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.